सोलापुरात चोरलेल्या दुचाकी गाड्यांना धाराशिव आणि लातूरला विक्री. अट्टल दुचाकी चोर पोलिसांच्या जाळ्यात, 35 वाहने जप्त. पोलिसांच्या कर्तव्याला नागरिकांचा सलाम. अट्टल दुचाकी चोराला पोलिसांनी अटक केली आहे. तो सोलापूरला ST किंवा रेल्वेने यायचा आणि रात्री चोरलेल्या दुचाकीवरून पसार व्हायचा. नंबर प्लेट बदलून धाराशिव आणि लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विकायचा. आलेल्या पैशातून चैनी मजा असे जीवन जगायचं. पैसे संपले की पुन्हा दुचाकी चोर चोरी करण्याचा धंदा ठरलेल्याप्रमाणे करायचा. त्या अट्टल चोराला अखेर जेल रोड पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या. सदरक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीद वाक्याचे पोलिसांनी कर्तव्यदक्ष दाखवत 35 दुचाकी हस्तगत केल्या. 11 लाखांचा मुद्देमालही जप्त केला. शंकर भारत देवकुळे, राहणारा वैराग रोड, धाराशिव असे अटक केलेल्या चोराचे नाव आहे. माझे भाऊ फायनान्समध्ये आहे असे सांगून शेतकऱ्यांना गाड्या विकल्या जात होत्या. चोरलेल्या सर्व दुचाकी 10 ते 15 हजार रुपयाला विकल्याचे देवकुळेने कबूल केले आहे. त्याने ज्यांना विकल्या होत्या त्या सर्वांकडून दुचाकी परत मिळाल्याचे पोलिसांनी सांगितले. त्याचा भाऊ फायनान्समध्ये आहे. त्यांनी हप्ता न भरलेल्या दुचाकी ओढून आणलेल्या आहेत. त्याची कागदेपत्रे देतो असे म्हणून प्रत्येकाला स्वस्तात दुचाकी विकल्या. प्रत्येक दुचाकीचे नंबर प्लेट काढून टाकलेले होते. ही कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली झाली.
रेग्युलर बसने, ट्रेनने यायची आणि अशा पाय चालून जे हॉटस्पॉट्स आहे, रेल्वे स्टेशनच्या परिसर असो, बस स्टँडच्या परिसर असो, आपलं मेडिकल कॉलेज हॉस्पिटल जे आहे त्या परिसर, तिथं जायची आणि तिथून वापरलेल्या जुनी गाडी चोरी करून परत वाहनाने जायची, असा त्यांच्या जनरल MO आहे. एक आरोपी, सिंगल पर्सन आहे, हे शंकर देवकुळे म्हणून. त्यांना आता ऑलरेडी अरेस्ट प्रोसेस झालेले आहे आणि पुढील जे कायदेशीर प्रक्रिया जे इतर वेगळं वेगळं पोलीस स्टेशनला ट्रान्सफर करून घ्यायची, ते काम आता होईल. 35 वाहन रिकवर झाले.
आणि कुठून केलेले?
सॉरी, हे असं जे त्यांनी फिनान्सला सील केलेलं वाहन असं सांगून इतरांना विकायची, या टाईपला त्यांच्या मोडस होतं. आम्ही या पिरियडमध्ये त्या त्या लोकांना संपर्क करून हे वाहनाच्या बॅकग्राऊंडबद्दल माहिती देऊन ते आता जप्त करून घेतलेलं आहे. आणि आहे एकाच ओनरकडून असा नाही
सर, एक हिंदी में.
कि जेल रोड पुलिस थाने का.